या ठिकाणी आज निमगिरी आदिवासी विविध कार्यकारी संस्था मर्यादित निमगिरी या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक त्या ठिकाणी लागलेली आहे. आणि या निवडणुकीमध्ये खरं तर आम्ही त्या ठिकाणी पॅनल तयार केलेला आहे. त्या पॅनलचं नाव आहे तळेश्वर जय किसान विकास पॅनल. आणि या पॅनलच्या माध्यमातून खरं तर आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि ज्यांनी निमगिरी सोसायटीमध्ये खरं तर 7 वर्ष त्या ठिकाणी चेअरमन पदावरती भूषवले, ते आमचे बाबा त्या ठिकाणी सुदाम बालिंगे पाटील यांच्या खरं तर मार्गदर्शनाने आज ही पॅनलची उभारणी केलेली आहे. आणि निमगिरी गावची सोसायटी असल्याने खरं तर आम्ही निमगिरी गावामधून या ठिकाणी आपण पाहिलं का, या ठिकाणी महादेवाचा या ठिकाणी अभिषेक करून त्या ठिकाणी आज आम्ही प्रचाराची सुरुवात करत आहोत. खरं तर ही प्रचाराची सुरुवात करत असताना आज योगायोगाने सोमवार आला, आम्हाला त्या ठिकाणी महादेवाचा अभिषेक करता आला आणि या सगळ्या गोष्टी करून आज आम्ही देवदर्शन करून त्या ठिकाणी पॅनलची या ठिकाणी आज सुरुवात करतोय प्रचाराची. खरं तर हा अतिशय चांगला योगायोग आहे आणि म्हणून या ठिकाणी तळेश्वर जय विकास पॅनल या ठिकाणी निवडून येईल अशी 100% आम्हाला खात्री आहे. हा पॅनल तयार करत असताना खरं तर या पॅनलमध्ये आम्ही 12 उमेदवार दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वसाधारण आदिवासी खातेदार कर्जदारमध्ये त्या ठिकाणी पहिल्या नंबरला आमचा उमेदवार आहे केदारी रामभाऊ धोंडू. त्याच्यानंतर 6व्या नंबरला जी स्लिपमध्ये नंबर येतात त्यामध्ये 6व्या नंबरला आमचा उमेदवार आहे बालिंगे सुदाम सोमा. त्यानंतर 7व्या नंबरला आमचा उमेदवार आहे मोडक नामदेव ठामा. 8व्या नंबरला आमचा उमेदवार आहे मोडक नामदेव भिका. 11व्या नंबरला आमचा उमेदवार आहे साबळे देवराम चिमा. 12व्या नंबरला आमचा उमेदवार आहे त्या ठिकाणी साबळे मोहन चिंदा. त्यानंतर सर्वसाधारण बिगर आदिवासी खातेदार कर्जदार प्रतिनिधी म्हणून जे आम्ही 2 उमेदवार दिलेले आहेत त्याच्यामध्ये आमचा 3 नंबरला उमेदवार आहे लांडे लक्ष्मण विठ्ठल आणि 4 नंबरला उमेदवार आहे त्या ठिकाणी साबळे विठ्ठल गोविंद. त्याच्यानंतर अनुसूचित जाती जमाती महिला प्रतिनिधी, अनुसूचित जाती जमातीमध्ये त्या ठिकाणी पंकज गायतडके 1 नंबरला आहेत. त्याच्यानंतर महिला प्रतिनिधी आदिवासी, त्याच्यानंतर आमचे 2 उमेदवार आहेत, त्यांचे क्रमांक त्या ठिकाणी एक क्रमांकाला आहे नांगरे ताईबाई मधू आणि दुसऱ्या क्रमांकाला आहेत पारधी अंजना नामदेव. तदनंतर इतर मागासवर्गीय प्रतिनिधी म्हणून आमचे 2 नंबरला उमेदवार आहेत त्या ठिकाणी डाके सुभाष गणपत. अशा पद्धतीनं तळेश्वर जय किसान विकास पॅनलचा या ठिकाणी आम्ही 12 उमेदवार दिलेले आहेत आणि आमचा या ठिकाणी पूर्ण पॅनल त्या ठिकाणी अतिशय ताकदीने या ठिकाणी लढणार आहे. हा पॅनल म्हणजे सर्वसामान्य गरीब शेतकऱ्यांचा पॅनल आहे. हा पॅनल म्हणजे अगदी तळागाळात काम करणारे सगळे शेतकऱ्यांचा पॅनल आहे. याच्यामध्ये कुठलाही नोकरदार नाही किंवा याच्यामध्ये कुठलाही रिटायरमेंट अधिकारी नाही. म्हणून आमच्या पॅनलमध्ये हे शेतकरी मंडळी घेतलेली आहे आणि ही शेतकरी मंडळी अतिशय साधी आणि शांत स्वभावाची आहे. कोणावरही टीका टिप्पणी करणार नाही. आम्ही प्रत्येकाच्या पायाला हात लावून सांगणार आहोत की ही जो आमचा पॅनल आहे, हा पॅनल निवडून देण्यासाठी खरं तर आम्ही सगळ्यांच्या पाया पडणार आहोत, कारण अतिशय साधी माणसं आहेत. तुम्ही जर पाहिलं तर ह्या पॅनलमध्ये प्रत्येक जण हा ज्येष्ठ माणूस आहे आणि म्हणून त्या ज्येष्ठांचा आदर करत आम्ही सगळी मंडळी आज आमच्या याच्यामध्ये फक्त दोनच तरुण मंडळी आहे की जी 50च्या आतमध्ये आहे, तदनंतर मात्र सगळी ही ज्येष्ठ मंडळी आहे आणि म्हणून यांच्याकडे अनुभव आहे, कुणावरती भडकणार नाही, कुणाला बोलणार नाही. ही मंडळी अतिशय संयमी आणि सुसंस्कृत आहेत, ज्यांनी गावचा गाडा 50-50 वर्षे चालवलेला आहे, ज्यांनी संस्थेमध्ये 35-40 वर्षे काढलेले आहेत, अशी अनुभवी माणसं आमच्या सोबत आहेत आणि म्हणून या ठिकाणी आमचा विजय निश्चित होणार हे खात्रीनं सांगतो. परंतु या विभागाचा पंचायत समिती सदस्य म्हणून, या विभागाचं नेतृत्व करणारा एक लोकप्रतिनिधी म्हणून मी माझ्या मायबाप जनतेला विनंती कराल की या पॅनलसाठी मी खरं तर सगळ्यांना विनंती कराल का हा ज्येष्ठांचा पॅनल आहे, हा अतिशय सामान्य सर्व माणसांचा पॅनल आहे आणि होतकरू माणसं याच्यामध्ये आहेत. तर मी माझ्या सर्व आठही गावांमधील सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना विनंती कराल की बाबांनो, ही माणसं तुम्ही गेल्या 50 वर्षापासून ओळखताय, या माणसांना कुठेही कुठेही डाग लागलेला नाही आणि म्हणून या माणसांच्या पाठीमागे मी उभा राहिलेला आहे आणि या माणसांना निवडून आणण्याची जबाबदारी माझी. कारण मी या ठिकाणी सांगतो, ही माणसं माझ्या वडिलाप्रमाणे आहेत. आज जर ही माणसं या इलेक्शनमध्ये चूक काही झालं तर माझ्या माझ्या मनाला, माझ्या वडिलांना, माझ्या वडिलांच्या बाबतीत जेवढं दुःख होईल तेवढं दुःख मला या माणसांच्या बाबतीत होईल. म्हणून मी माझ्या सर्वसामान्य जनतेला विनंती करतो की मायबाप जनता हे ज्येष्ठ माणसांना या वेळेला कुठल्याही पद्धतीनं दगाफटका होता कामा नये. मी पाहिजे तर प्रत्येकाच्या पायावरती डोकं ठेवेल, परंतु माझ्या मायबाप जनतेला विनंती कराल का या निमगिरी सोसायटीमध्ये आमच्या पॅनलला बहुमताने विजय करा, एवढंच या निमित्ताने बोलतो. आणि आज खरं तर सगळेजण या ठिकाणी आले आणि सगळ्यांनी या ठिकाणी महादेवाचा अभिषेक करून आज आम्ही या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी. हर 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 हर.
नंदिकेश्वर महाराज की, नंदिकेश्वर महाराज की.